आज दोन जुलै वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे योगिनी एकादशी. एकादशी ही अत्यंत महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. ही एकादशी श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. पहा, नकळत कळत घडलेल्या पापापासून मुक्त देणारे हे व्रत आहे. एका महिन्यात दोन एकादशी असतात, म्हणजेच तुम्हाला एकादशीला महिन्यातून फक्त दोन वेळा वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसात चोवीस वेळा उपवास करावा लागतो. अधिक मास आला तर त्या वर्षी दोन एकादशी जोडल्या जातात आणि त्या सव्वीस होतात. तर दर महिन्यात येणाऱ्या एकादशीचे वैशिष्ट्य आहे आणि वेगवेगळ्या नावसुद्धा आहे. ज्येष्ठ महिन्यात निर्जला आणि योगिनी एकादशी येते. या दिवशी माता लक्ष्मीची श्री हरी विष्णूची विधिवत पूजा केली जाते. नैवेद्य खीर अर्पण केली जाते. नैवेद्यामध्ये तुळशीचे पान अर्पण केले जाते. या दिवशी योगिनी एकादशीचं अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. ही जी एकादशी आहे ही आषाढी एकादशीच्या अगोदर येते, म्हणून याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आज अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. अशा ठिकाणी एक तमालपत्र आपल्याला जाळायचे आहे. असं एक तमालपत्र जाळल्यास तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तुमच्या जीवनातील इडापिडा, संकट, नकारात्मक दोष व वास्तुदोष घरामधून कायमचे निघून जात असते. सर्व संकट कायमचे निघून तुमच्या घरामध्ये श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. असा एक तमालपत्राचा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मी घरात येते त्यावेळेस आपल्याला सहाच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे व ज्यांना वेळ नाही त्यांनी सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. हा तमालपत्राचा उपाय तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमची कितीही अडलेली कामे असेल किंवा तुमची भरपूर दिवसापासून काही इच्छा असेल त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची जर तुम्ही काही उपाय करत असाल व विधिवत पूजा करत असाल तर तुमच्या घरामध्ये कोणतेही संकट किंवा विघ्न असेल, कर्ज झालेला असेल, भरपूर पैसा जो आहे तो घरामध्ये टिकत नसेल, काही अडचणी असतील तर त्या समस्या दूर होत असतात. म्हणून या योगिनी एकादशीचं अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या दिवशी कोणतेही उपाय तुम्ही करता किंवा श्रीहरी विष्णूची आरतीसुद्धा म्हटली तर याचा पुण्य प्राप्त तुम्हाला मिळत असते. तर थोडंसं एकादशीचं महत्त्व जाणून घेऊया. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करत असते आणि हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद मिळत असतो. या व्रतामुळे सर्व प्रकारची उपद्रव नाहीसे होत असतात व आपल्या आयुष्यामध्ये आनंद मिळत असतो. योगिनी एकादशीचं व्रत केल्याने सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये येत असते. असं म्हटलं गेलेलं आहे की हे व्रत केल्याने हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य मिळत असते.
हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यशप्राप्ती तुम्हाला मिळत असते. असं म्हटलं गेलेलं आहे की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापापासून मुक्तता देखील मिळत असते. ही एकादशी सर्व रोग आणि आजाराचा नाश करत असते, म्हणून अतिशय सुंदर स्वरूप, गुण आणि प्रसिद्धी मिळत असते असं या एकादशीला म्हटलं गेलेलं आहे. या एकादशीच्या दिवशी अत्यंत शुभ असा दिवस आहे. तर पहा, या दिवशी सुद्धा जो मनाभावातून श्री हरिविष्णू यांची पूजा करत असतो, त्याचबरोबर भगवान शिवाची पूजा करत असतो, त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट येत नाही, दुःख येत नाही. त्यामुळे या एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्याचबरोबर श्री विष्णूची पूजा करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. श्री महालक्ष्मी देवी हा मंत्र जप आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं पठण आपल्याला तीन वेळा करायचं आहे आणि तमालपत्र आपल्याला एक घ्यायचं आहे. म्हणून तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी, नोकरी असेल किंवा तुमच्या शिक्षणामध्ये प्रगती होण्याकरिता मुलाची भरभरून प्रगती व्हावी व घरामध्ये पैसा हा बक्कळ यावा, त्यासाठी आपल्याला इच्छापूर्तीसाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येकांच्या मनामध्ये वेगवेगळी इच्छा असते. इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न तुम्ही करत आहात, तरीही तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी त्यासाठी तुम्ही उपाय करत असता. पण जेव्हा आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, त्या मेहनतीला निश्चितच फळ प्राप्त होत असते. आपल्या नशिबात जर काही दोष असेल किंवा आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळावी, आपल्या कुंडलीमधील जे शनिदोष आहे, ग्रहदोष आहे किंवा चंद्रदोष आहे हे कमकुवत नसायला हवेत, ते नेहमी मजबूत असायला हवेत. अशा वेळेस जर तुम्ही काही उपाय जर करत असाल किंवा सेवा करत असाल तर त्याचं निश्चित फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. म्हणून योगिनी एकादशीच्या दिवशी हा जर तुम्ही उपाय केला, शनिदोष व वास्तुदोष, नकारात्मक दोष, काही शत्रुपीडा असेल किंवा आपल्या जीवनामध्ये कुंडलीमध्ये शनिदोषाचा आणि चंद्रदोष असेल तर ते निघून तुमची भरभरून प्रगती होत असते. तुम्हाला हा उपाय सांगणार आहे, तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता. आपण जी काही इच्छा मागणार आहे तर ती इच्छा मागण्यासाठी कोणाचेही नुकसान न व्हावे किंवा आपल्यामुळे कोणाचे जे पैसे आहे ते अडकले किंवा त्याचे पैशामध्ये नुकसान न व्हावे अशा पद्धतीची आपल्याला इच्छा मागायची आहे, जी आपली असावी व आपलं त्यामध्ये कोणतेही नुकसान न व्हावे किंवा दुसऱ्याचे नुकसान न व्हावे अशी इच्छा तुम्हाला मागायची आहे. म्हणून आपल्या मनामध्ये कोणाचा विचार न करता आपल्या मनामध्ये शुद्ध भाव असायला हवा, कोणाबद्दल वाईट भावना नसाव्यात.
तरच ती इच्छा तुम्ही मागत आहात, हा उपाय तुम्ही करत आहात तर हा पूर्ण होतो. हा मुलाच्या नोकरीबद्दल असेल किंवा पतीच्या व्यवसायाबद्दल असेल किंवा एखादं दुकान तुम्ही टाकलेलं आहे त्यामध्ये बरकत व्हावी, पैसा बक्कळ यावा त्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात किंवा एखाद्या मुलीचे लग्न कार्य जमत नाही, मुलगा वयाचा आलेला आहे तरीही त्याचे लग्न ठरत नाही, तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी संध्याकाळची वेळ अतिशय योग्य आहे. तर पहा, श्रीहरी विष्णूचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्हाला श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. अगरबत्ती धूप ओवाळायची आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक मातीची पंती तुम्हाला इथे घ्यायची आहे किंवा जे कापुराचं भांडं आहे ते कापुराचं भांडं तुम्ही इथे घेऊ शकता. आणि इथे तुम्हाला भीमसेन कापुराच्या वड्या पाच घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर आयुर्वेदिकच असावा अशा भीमसेन कापुराच्या पाच वड्या तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक तमालपत्र घ्यायचं आहे. जे मसाल्यामध्ये आपण तमालपत्र वापरत असतो त्यातील एक तमालपत्र चांगलं तुम्हाला हिरवं किंवा तुटलेलं नसावं आणि चांगलं असावं असं तुम्हाला एक तमालपत्र इथे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये चंदन आहे तर चंदन तुम्हाला भिजवायचं आहे. त्यानंतर या चंदनाने जी तुळशीची काडी आहे किंवा बोटाने तुमच्या मनातील इच्छा त्या पानावर तुम्हाला लिहायची आहे. जसे की नोकरी असेल, सरकारी नोकरी असेल किंवा पैसा असेल किंवा कर्ज जे आहे ते भरपूर झालेलं आहे, कर्ज कमी करण्यासाठी हा उपाय तुम्ही करत आहात किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तर तुम्ही आजारी व्यक्तीबद्दल लिहू शकता किंवा आजारी व्यक्ती असेल, अगदी छोटीशी थोडक्यात तुम्हाला इच्छा तुम्हाला एक लिहायची आहे त्या पानावर. आणि त्यानंतर जे कापूरच्या वड्या घेतलेल्या आहेत त्यावर आपल्याला हे जे तमालपत्र आहे हे ठेवायचं आहे आणि प्रज्वलित करायचं आहे व त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे, आरती म्हणायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि माझ्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, माता लक्ष्मी सर्व संकट दूर करणारी म्हटले गेलेले आहे. जेव्हा तुम्ही श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करत असता, मंत्रजप करत असता तेव्हा तुमच्या जीवनामध्ये कोणतीही अडचणी, दुःख, संकट निघून जात असतात. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.